सवर्ण जातींनी तर आतापर्यंत लुटलंच आम्हाला, तर आम्ही थोडंसं भ्रष्टाचार वगैरे केला तर काय बिघडलं? त्यांचीच मुलं बाळं त्या एस सीचा फायदा घेऊन किंवा ओबीसीचा फायदा घेऊन त्यांच्याच मुलाबाळांना वरच्या स्तरात कायम राखण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून त्या सब कॅटेगरी करणं आवश्यक आहे, हेही बरोबर आहे. म्हणून या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आरक्षण प्रश्न तर खूप गाजतोय, विशेषतः देशभर तर गाजतोय, पण विशेषतः Maharashtra त गाजतोय. पण त्याच्यावर बोलणं म्हणजे फार अवघड झालेलं आहे. हे कसं आहे की सासूबाईला अवघड जागी दुखणं आहे आणि जावईच डॉक्टर आहे, त्यामुळे त्याची तपासणी करणं मोठं अवघडच आहे. पण तरी आपण केलं पाहिजे. आपण पूर्वी प्रजा होतो, त्याचं आपलं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला नागरिकांमध्ये रूपांतर झालं आणि नागरिकांना हक्क असतात, प्रजेला कोणताही हक्क नसतो. राजाची लहर त्याप्रमाणे त्याला वागावं लागतं प्रजेला. तर सगळे राजेशाही गेली, लोकशाही आली आणि नागरिक आपण स्वतंत्र नागरिक झालो, आपल्याला मूलभूत अधिकार मिळाले. आपल्याला सरकारचं काही चुकलं तर त्याच्या विरुद्ध पिटिशन करण्याचाही अधिकार मिळाला. हे सगळे अधिकार मिळाल्यानंतर आपण देशबांधणीला सुरुवात केली की नवा भारत बांधायचा आहे. ह्या नव्या भारतामध्ये सर्व नागरिक समान दर्जाचे असणार. पण आपल्या देशातल्या भूतकाळामधून आलेली जात तर आपल्या मानगुटीवर बसलेली, म्हणजे बिगर जाती जन्म घेण्याची सोयच नाही इथे. आणि ही जात कशी, तर वरपासून खाली अधिकार कमी कमी होत आले. ब्राह्मणांना एक शंभर टक्के अधिकार जसं आपण गणिती भाषेत बोलूयात, त्याच्या खालच्या जातीला त्यापेक्षा थोडे कमी, त्यापेक्षा थोडे कमी, असं करत करत ही हिंदू जात पद्धत आहे. त्या शेवटच्या जातीला सर्वात कमी म्हणजे शून्याच्या आसपास अधिकार. आणि मग अतिशूद्र जे आहेत, जे धर्माच्या चौकटीच्या बाहेर आहेत, त्यांना निगेटिव्ह म्हणजे शून्यापेक्षा कमी, म्हणून मग त्याला त्याला कोणी शिवायचं नाही, त्याला पाणी द्यायचं नाही, त्याला अधिकार नाही कुठला, त्याची सावली पडता कामा नाही. म्हणजे अधिकार तर नव्हेच, पण त्याला निगेटिव्ह काहीतरी बंधनं घातलेली, अशी आपली ही समाज रचना. आणि त्याच्यातून आपल्याला आधुनिक भारत उभा करायचा आहे. आपण संकल्प केला की आपण सगळे नागरिक एकमेकांचे बंधू आहोत आणि एकमेकांचे बंधू असतील तेच राष्ट्र तेजस्वी होतं. आता हे मागितल्यानंतर पुढं काय झालं की आपण कॅट एक स्थूल मानानं वर्गीकरण केलं की मुद्दाम मागास ठेवलेले ते अतिशूद्र म्हणजे त्यांना आपण एस सीची यादी केली, आणि जे आदिवासी त्यांना मागे ठेवलं त्यांची एस टीची केली. आणि काही वर्षानंतर मग ओबीसी हे आपण एक वर्गवारी केली की ज्याच्यामध्ये बरीच मोठी लोकसंख्या बसते, त्याला मागासवर्गीय म्हणायचं, पण तरी ते शेड्यूल कास्ट आणि एस टी नव्हेत, म्हणजे आदिवासी नव्हेत. अशी ही सगळी आपल्या आरक्षणावर आधारित पुढे जाण्याचा आपला हा कार्यक्रम की जो मागे पडला, ज्याला मागे मुद्दाम ठेवण्यात आलं, त्याला काही विशेष मदत देऊन वर आणायचं आणि शेवट केव्हा तरी खरोखरीच नागरिक हे जातपात विसरून त्याचे भेदाभेद रहित असं नागरिकत्व प्राप्त करतील अशी कल्पना होती. आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागला की एका जा एस सीच्या कॅटेगरीमध्ये सर्वांना समान म्हणणं हे सुद्धा आपल्या देशातल्या असमान जा, जाती आहेत त्याच्यामध्ये अडचणीचं आहे. हे सगळं श्रेणीबद्ध असल्यामुळे. आता Maharashtra चं उदाहरण घेतलं तर Maharashtra मध्ये महार, मातंग, ढोर, चर्मकार ह्या जाती येतात, भंगी वगैरे असं आपल्याकडे ते जास्त नाही आहेत, पण त्या जाती येतात. आता प्रश्न असा आला की त्यांच्यातही चातुर्वर्ण आहे, म्हणजे कोणाची संख्या जास्त आहे, कोण वरचा कोण खालचा. महार मातंगाचं लग्न सहज होत नाही. महार समाजातला मनुष्य म्हणतो की मातंग म्हणजे खालच्या जातीशी खालच्या जातीत माझी मुलगी देणार नाही. हे सगळं वास्तव लक्षात घेऊन एका मोठ्या कॅटेगरीमध्ये एस सीच्या आणखीन सब कॅटेगरीज उपविभाग करायचे का आणि त्यांची मोजणी करून त्याप्रमाणे त्यांना पर्सेंटेज वाईज आपापलं रक्षण द्यायचं का, म्हणजे आरक्षणावरही आक्रमण होतं ते थांबावं आणि याचे अधिकार त्यांनी राज्य शासनाला दिलेत. आणि असं म्हणलंय तुम्हाला जरूर वाटल्यास करा, म्हणजे केलंच पाहिजे असं नाहीये, तुमची परिस्थिती बघून तुम्हाला वाटलं तर ऑप्शनल दिलेलं आहे की तुम्हाला वाटलं तर तुम्ही सब कॅटेगरी तयार करून त्यांचे वेगवेगळे आरक्षण निश्चित करू शकता. हे सगळं कशासाठी आहे तर एक पूर्वाश्रमीचा आश्रम म्हणला शेड्यूल कास्ट, तरी पूर्वाश्रमीच्या आश्रमामध्ये काहींची संख्या जास्त असेल तर तेच मिळवतील. ओबीसी मध्ये मंडल आयोग लागू केला, त्याच्यामध्ये जी जात मोठी असेल त्याच्या अंतर्गत तर तो तिथे बहुसंख्याक वाद निर्माण होतो, म्हणून हे करणं आवश्यक आहे. म्हणून या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे आणि सामोरं जायला पाहिजे आपल्या वस्तुस्थितीला. काही जण Maharashtra तले तथाकथित विचारवंत नव्हेत, पण मध्ये मध्ये काहीतरी बोलणार, ते म्हणजे आरक्षणाची गरजच काय.
तुम्ही ज्या जातीत जन्माला आलाय त्याच्यामधून तुमचे विचार हे आलेले आहेत. तुम्ही आरक्षण दिलेल्या जातीमध्ये जन्माला आला नाही एवढंच त्याचं उत्तर देता येईल. पण आरक्षणाने खरोखरच भारताच्या समाजामध्ये दुर्बल घटकांना वर येण्याची परवा एक संधी मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये बहुसंख्य जाती किंवा पुढारलेल्या जाती त्यांच्यामुळे इतरांना मिळत नाही, म्हणून त्या सब कॅटेगरी करणं आवश्यक आहे, हेही बरोबर आहे. आणि दुसरा मुद्दा आहे तो क्रिमिलेअरचा. क्रिमिलेअर म्हणजे काय की सबंध झगडा जो असतो समाजात तो सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा याकरता असतो. तर तुम्हाला आरक्षणामुळे नोकरी मिळाली, आरक्षणामुळे शिक्षण संस्था चांगल्या मिळाल्या आणि तुम्ही वर गेला, तिथे भले तुम्हाला पास व्हावंच लागतं, ते पास झालात, पण मग तुम्हाला बेनिफिट मिळायला लागले. आणि काही अधिकारी तर असं म्हणतात की आम्हाला पाच हजार वर्ष पिडलं होतं आणि आम्ही आता आलो तर आम्हाला तर थोडं जास्त मिळालं पाहिजे, सवर्ण जातींनी तर आतापर्यंत लुटलंच आम्हाला, तर आम्ही थोडंसं भ्रष्टाचार वगैरे केला तर काय बिघडलं, असं एक त्यांचं असतं. पण ते काही का असेना, पण एक क्रिमिलेअर तयार होते, म्हणजे सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा. सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा हे तिळं असं आहे की याचं एक जरी मिळालं तरी दुसरं त्याला आपोआप जोडलं जातं. आणि मग हे मिळालेल्या लोकांना त्यांचीच मुलं बाळं त्या एस सीचा फायदा घेऊन किंवा ओबीसीचा फायदा घेऊन त्यांच्याच मुलाबाळांना वरच्या स्तरात कायम राखण्याचा ते प्रयत्न करतात. मग त्यामुळे त्यांच्यातला खरा जो वंचित आहे तो मागेच पडतो आणि त्याला कॉम्पिटिशन मध्ये येता येत नाही. आणि या बाबतीत Maharashtra मध्ये आता ते पूजा खेडकरचं फार मोठं उदाहरण आहे. वडील अधिकारी, आई पण आहे, घरात जमीन आहे, श्रीमंत आहेत, आणि तरी त्यांना आरक्षण पाहिजे. म्हणजे कमी मेरिट असताना उपयोगी पडावं म्हणून येतं. तर म्हणून आपल्या घटनेप्रमाणे क्रिमिलेअर मध्ये आला म्हणजे तो मेनस्ट्रीम मध्ये आला. मग मेनस्ट्रीम मध्ये आला की रिझर्वेशन संपलं पाहिजे. म्हणजे कधीतरी दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, शंभर वर्षांनी आपण असं पाहिलेलं आहे भारत की ज्याच्यामध्ये जात नसेल आणि सर्व माणसांना समान संधी खरोखरच असेल, जातीमुळे कोणाला संधी नाकारली जाणार नाही, आणि त्यावेळेला जात नसून फक्त आपण सर्व भारतीय नागरिक असू, तर त्या आदर्श अवस्थेला पोहोचण्यासाठी आज एका मोठ्या कॅटेगरीमध्ये उपकॅटेगरी केल्या, उपविभाग केले आणि ज्याच्या त्याच्या लोकसंख्येप्रमाणे त्याचं हे काढून दिलं, वाटा काढून दिला वेगळा. आणि जर हे केलं, ले जी क्रिमिलेअर तयार होते त्या क्रिमिलेअरला नाकारलं तर खऱ्या अर्थानं शेवटचा जो वंचित आहे तिथपर्यंत आपल्या आरक्षणाचं लाभ पोहोचतील असं मला वाटतं. म्हणून मी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करतो.